जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मुंबई A P M C Navi Mumbai Vashi मार्केटचे कांदा बाजारभाव, बटाटा बाजारभाव, लसणाचे बाजारभाव अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. सुरुवातीला बटाट्याचे बाजारभाव यू पी एखाद दुसरे वक्कल पंचवीस रुपयांनी विकले गेले, तर गुजरात वेफर्स पस्तीस ते चाळीस रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. एम पीमधले ज्योती बंडे पस्तीस ते चाळीस रुपये असा बाजारभाव होता, तर महाराष्ट्रामधील तळेगाव कच्चा पंचवीस ते तीस रुपये, मंचर वेफर्स तीस ते पस्तीस रुपये, सातारा वेफर्स तीस ते पस्तीस रुपये असा बटाट्यांना बाजारभाव पाहायला मिळाला. कांदे, जुने कांदे पोळेमाल सत्तावन्न ते साठ रुपये, चांगले कांदे एकावन्न ते छप्पन रुपये, ठीकठाक पंचेचाळीस ते पन्नास, गोल्टा मोठ्या एक्केचाळीस ते चव्वेचाळीस, चोपडे चांगले पस्तीस ते चाळीस, हलके चोपडे तीस ते चौतीस, डबले वीस ते पंचवीस, खा दहा ते वीस रुपये असा बाजारभाव होता. नवीन कांदे सुकलेले वाळलेले पंचेचाळीस ते पन्नास रुपये, चांगले ठीकठाक कांदे चाळीस ते चव्वेचाळीस रुपये, दोन नंबर चांगले कांदे तीस ते एकोणचाळीस रुपये, ठीकठाक पंचवीस ते एकोणतीस, ठीकठाक वीस ते पंचवीस, न नवा गोल्टा वीस ते तीस रुपये, गोल्टी दहा ते वीस रुपये असा बाजारभाव महाराष्ट्रामधील नवीन कांद्यांना होता. तर कर्नाटकमधील सुपर ड्राय पंचेचाळीस ते पन्नास रुपयेपर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. सफेद कांदे शेहेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत विक्री झाली. लसूण उटी लसूण तीनशे वीस ते तीनशे पन्नास रुपयापर्यंत होता, तर देसी लसूण तीनशे ते तीनशे वीस रुपये, तर चायना लसूण दोनशे पन्नास ते तीनशे रुपये असा बाजारभाव मुंबई वाशी मार्केटमध्ये पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा.